काय ग, काय काय लावलं हे?
ओ सरपंच बाई, काय चाललंय तुमचं?
काय लावलं हे?
काय लावलंय म्हणजे? धंदा आहे माझा, काय लावलंय?
काय लावलंय म्हणजे काय? किती वेळा सांगायचं तुम्हाला हे दारूचे धंदे बंद करा म्हणून, कळत नाही काय?
काय कळत नाही, कळतंय आम्हाला सगळं.
कळतंय मग हे बंद कोण करीन?
तेव्हा त्यांनी बघा सगळं काय केलं.
काय केलं म्हणजे मी परत करीन काय?
काय सरपंच?
काय रे तुला किती वेळा सांगायचं?
आवा आमचा पोट पाण्याचा प्रश्न आहे सरपंच तो.
पोटा पाण्याचं तुम्हाला म्हणलं होतं ना मी नोकरी देते करून, तुम्ही दुसरं काम करा. तिथे काय रोग झालाय का तुम्हाला?
9,000 नोकरी परवडत असती का?
9,000च्या मध्ये इथं लोकांच्या घराचं वाटोळ करतात तुम्ही.
वाटलं काय फक्त आमच्यामुळेच होत काय?
बघा की
हे बघा तुम्हाला मी शेवटचं सांगते आता, आता याच्यानंतर परत सांगणार नाही. शिस्तीत हे धंदा बंद करायचा. आणि काय काय तुला किती वेळा सांगितलं का झाडाला
आम्ही
काय सांगितलं,
पाणी घालायचं काम करून देते म्हणून, तुला ते गोड नाही लागत का? हे असले धंदे करायला जमत का तुला?
तेवढ्याने पोट भागतंय का?
पोट भरायचं पडले का तुला?
मग
तुला म्हणते ना मग मी अजून तुला जोडधंदा देते दुसरा लावून, ते नाही गोड लागत. हे असंच जमत का तुम्हाला?
अहो सरपंच बाई ऐका, जरी आम्ही बंद केली दारू विकायची तरी माणसं दारू प्यायची बंद करणार का?
हे बघा जास्त बोलायचं नाही.
मला एवढं सांगा फक्त.
मग तुम्ही चालू केलं अजून 4 लोक घराने चालू करतील, म्हणजे तुम्ही अख्खा गावालाच करून टाकशाल, अगं गावाचं वाटोळ करून टाकशाल, आणि कोण कोण सुधरीन मग गाव?
अहो ज्याला दारू प्यायची सवय लागली ना तो हिता नाही, तो कुठं गोव्याना जाऊन पितच असतो.
हा
तुम्ही त्यांचा नका लोट घेऊ, ते आम्ही बघू काय करायचं आणि काय नाही. तसे आम्ही व्यसनबंदी चालूच केलेली, फक्त तुम्ही असे धंदे नाही हे बंद करून टाका आता. काय
आमच्या पोट पाण्याचा काय प्रश्न आहे मग जर ही बंद केलं तर?
मग मी देते ना, मी बोलेन, मी देते ना तुम्हाला. नोकरी पाहिजे तर नोकरी देते, जॉब पाहिजे तर जॉब देते, काय पाहिजे तर तुम्हाला ते मी बोलले ना देते ना तुम्हाला. कामाचं पोटाचा प्रश्न आहे तुम्हाला, मी देते बोलले ना तुम्हाला काम.
नोकरी काय आमचं बघायचं या.
नको हे बघ जास्त बोलू नका, मी सांगितलं काम देईन म्हणजे देईन. आता 17 वेळा तुमच्या दारात आले नाही पाहिजे मी, आणि हे नाही हे बंद करून टाकायचं. मग हात नाही लावायचं, अजिबात हात नाही लावायचं तुम्हाला सांगते.
सरपंच नीट बोला बरं का, तुम्हाला सांगायला लागले मी.
नीटवाला तुम्ही जास्त बोलायचं नाही.
काय मी जास्त बोलतच नाहीये तुम्हाला.
काय म्हणजे काय? हा मग मी सांगते ना तेवढंच करायचं.
आमचा धंदा आहे ती, आमची लक्ष्मी आहे ती, आणि तुम्ही त्याला लात मारताय.
धंदा ती मग हा लक्ष्मी अशी, लक्ष्मी लक्ष्मी अशी होत नाही ते दुसऱ्यांचं घराचं वाटोळ करून, संसाराचं वाटोळ करून.
हा आम्ही
अहो किती बाया बाया बघा, किती बायका रडतात, किती बायका नवरे त्यांच्या दारू पिपी बायला ठेशीतात. तुमच्या नवऱ्याने एकदा जर चापड उडला किती उठत मग तुम्हाला?
अहो पण मी म्हणते काय, आम्ही बंद केले का? गाव बंद करणार आहे का?
हे बाकीचं बोलू नका, सांगितलं तेवढं करीत जा.
हा तुम्ही आम्हाला लागलात बोलायला.
बोलायला लागलं म्हणजे ओ जर बायकोला जर दापट ठेवा ना सणकण वाढी तर कळणार सुद्धा नाही.
हे गप
हे बघा परत हे ना असे धंदे दिसले नाही पाहिजे.
नाही करता आम्ही आता, चुकलं
हा बंद म्हणजे बंद पाहिजे, नाहीतर मग मी पण मग परत म्हणू नका सरपंच बाईनी हे केलं आणि ते केलं, मग सांगा ना तुम्हाला.
बंद करायचं, बंद करायचं ना आम्ही तुमच्या दारात जेवायला यायचं का?
हा ते आम्ही पाहू ना, तुम्हाला काम पाहिजे ना, पोटाचा प्रश्न आहे तुमचा, तो मी पाहिन.
चालतंय, उद्याच्याला काय ग्रामपंचायत मध्ये जाऊ आणि ह्यांच्याकडून काम घेऊ, राहून दे धंदा बंद, आणि माणसं पण प्यायची पण झाली पाहिजे.
हा चालन. आणि परत झालं म्हणजे होणारच ते. आम्ही काही काय रिकाम्यासाठी बसलोय का इथं? अहो गाव सुधारलं पाहिजे, तुम्ही विचार केला पाहिजे कसं गाव सुधारलं पाहिजे.
मग आमच्यामुळे गाव बिघडते का मॅडम?
अहो मग हे काय नाही, तुम्ही आता दारू घेऊन आले, 4 लोक तुमच्याकडे दारू प्यायला येणार, अजून ते पाहून त्यांचे 4 पाहून अजून 4 लोक तुमच्याकडे येणार, म्हणजे अख्खा गावाचं तुम्हीच वाटोळा करणार ना.
आम्ही अशी विकत आणून नाही की तो ती आयुर्वेदिक तयार
नाही, आम्ही
ते नका सांगू, गरिबांनी टाकू तुम्ही.
केलेली
सगळं बंद करतो.
तुम्हाला सरकार मान्यता दिली काही करायला? मग अजिबात नाही करायचं, हे काम करायचं नाही, असले धंदे करायचे नाही.
सरकार मान्यता नाही त्याला.
कामाचा प्रश्न ना, मी कामात देईन उद्या या ते ग्रामपंचायती या जरा. आणि चालले मी. आणि जास्त परत तू गेलं जरा समजून ठेव, कसं बोला हे कळत नाही बायकांना.
बस.
काय बाया बाई, सरपंच आहे म्हणून केला का नाही आपला सगळा सत्याना सगळा.
चांगला 2-1 हजाराचा माल तिने उडीवला.
मग काय तर आली आणि शांतपणे सांगून गेली. तर 8,000 भागला असतं तर कशाला केला असता आपण तरी. झालं, बरं झालं.